नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नोटाला उमेदवार मानले जाते का, त्याबद्दल नवीन याचिका जी दाखल झालेली आहे ती काय आहे, नोटा हा पर्याय खरीच इतका महत्त्वाचा आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. कारण ज्यांना एकही उमेदवार पसंत नाही त्यांनी मतदानाला न जाण्याचा पर्याय का वापरू नये असाही प्रश्न आपल्याला सहज पडू शकतो. पण आपल्याकडं नोटा हा जो पर्याय ई व्ही एम मशीनवर देण्यात आलेला आहे तो दोन हजार नऊमध्ये छतिसगढ या राज्यामध्ये पहिल्यांदा देण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत्या आणि त्यावेळेस हा प्रयोग करण्यात आला. भारतातलं ते पहिलं राज्य ठरते छतिसगढ. दोन हजार तेराला चार राज्यामध्ये ह्याचा प्रयोग झाला. त्यामध्ये छतिसगढ, मिझोराम, राजस्थान आणि मध्य प्रदेश ही चार राज्य आहेत. आणि दोन हजार चौदामध्ये हा नोटाचा वापर हा संपूर्ण देशभरामध्ये करण्यात येऊ लागला आणि दोन हजार अठरामध्ये याला उमेदवार समकक्ष दर्जा देण्यात आला, हे आपल्याला ज्ञात असलं पाहिजे. आणि म्हणून हा जो नोटा आहे तो इतका महत्त्वाचा आहे का, किंवा ज्यांना एकही उमेदवार पसंत नाही अशांना मतदानालाच न जाण्याचा पर्याय ते वापरू शकत नाही काय, असे प्रश्न उपस्थित होतात. पण मतदानाला न जाण्याची अनेक कारणं असू शकतात जी की लोकशाहीच्या अनुषंगाने महत्त्वाची नाहीत. पण नोटा हा असा अधिकार आहे की तो मतदानाचा अधिकार बजावताना मला यातला एकही उमेदवार पसंत नाही असं म्हणण्याचा अधिकार देतो आणि म्हणून तो लोकशाहीमध्ये अधिक महत्त्वाचा ठरतो. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण नोटाचा इतिहास समजून घेणार आहोत आणि नवीन याचिका काय आहे हे आपण पाहणार आहोत. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. नोटा किंवा नन ऑफ the above हा पर्याय प्रत्येक ई व्ही एम मशीनवर आता उपलब्ध असतो. निवडणुकीला उभ्या असलेल्या उमेदवारांपैकी एकही उमेदवार पसंत नसेल तर हा नकार अधिकार वापरता येतो. मतदानामधील नकार अधिकाराची ही तरतूद अगदी दशकभरापूर्वी सुरू झाली. दोन हजार तेराच्या आधी मात्र नोटाचा पर्याय उपलब्ध नव्हता. दोन हजार नऊ मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये छत्तीस छत्तीसगडमध्ये त्याचा उपयोग केला गेला आणि दोन हजार तेरामध्ये तो चार राज्यामध्ये वापरला गेला. तेव्हा मतदारांना नकार अधिकार वापरण्यासाठी निवडणूक आचार नियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत एकोणनव्वद ओ तरतुदीचा वापर करावा लागायचा.
मतदाराला कुठलेही मत नोंदवायचे नसल्यास निवडणूक अधिकारी त्याची नोंद फॉर्म नंबर सतरा अ मध्ये करून घ्यायचा व तसा शेरा लिहून मतदाराची सही व अंगठा त्या ठिकाणी घेतला जायचा. मात्र या प्रक्रियेमध्ये मत जाहीर होत असल्याने गोपनीयतेचा भंग होत होता आणि त्यामुळे दोन हजार तेरा साली People's Union for Civil Liberties P U C L या नागरी हक्क संघटनेने सर्वोच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दाखल केली. या याचिकेनुसार त्यांना मतदानाच्या प्रक्रियेमध्ये नोटाचा पर्याय पर्यायाचा समावेश करण्याची मागणी केली. या याचिकेवर निर्णय देत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनवर नोटा पर्याय उपलब्ध करून देण्याचा आदेश दिला गेला आणि तेव्हापासून हा नोटाचा पर्याय ईव्हीएम मशीनवर आल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. उमेदवार पसंत नसतील तर मतदानाकडे पाठ फिरवता येते, नोटाची काय गरज असा जर प्रश्न कोणाला पडत असेल तर त्याचं उत्तर हे आहे की हा पर्याय खरोखरच इतका महत्त्वाचा आहे का असा प्रश्न पडू शकतो. कारण ज्यांना एकही उमेदवार पसंत नाही त्यांनी मतदानाला न जाण्याचा पर्याय ते वापरू नये, जाण्या न जाण्याचा पर्याय का वापरू नये असा प्रश्न सहज उपस्थित होऊ शकतो. मात्र याचाही युक्तिवाद करणारी उत्तरे नोटाच्या समर्थक देतात, त्यामध्ये तथ्यही आढळून येते आणि नोटा हा किती महत्त्वाचा आहे लोकशाहीमध्ये हे आपल्या लक्षात येते. पहिली गोष्ट म्हणजे मतदानाला न जाणाऱ्या मतदारांनी निवडणुकीला उभ्या असणाऱ्या उमेदवारांना नापसंती दर्शवली आहे अथवा नाकारले आहे असा एकमेव अर्थ निघत नाही, कारण लोक कोणत्याही कारणाने मतदानास जाण्यास टाळू टाळू शकतात. कधी एखादा आजारी असू शकतो व गावाबाहेर असू शकतो. मतदानास न जाण्याची कारणे काढतील तर ती असंख्य निघतील. मात्र उमेदवार नापसंत आहे हे एकच कारण त्यातून प्रतीत होत नाही. नकार अधिकार वापरणाऱ्यांचा आवाज अधिक ठळकपणे नोंद नोंदवला जावा किंवा त्याची नोंद व्हावी यासाठी नोटा पर्यायाची गरज आहे. त्यानंतर उमेदवाराचे चारित्र्य चांगले नाही, उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, उमेदवार भ्रष्टाचारी आहेत, अशा कोणत्याही कारणास्तव निवडणुकीला उभ्या असणाऱ्या उमेदवारांना नाकारले जाऊ शकते. त्यापैकी कुण्या एकाला तरी मत दिलेच पाहिजे असे काही बंधन नाही. या उलट उलट त्या सर्वांनाच नाकारायचे असेल तर तसाही पर्याय मतदाराला उपलब्ध व्हावा. मतदानाकडे पाठ फिरवून मतदाराचा नकार अधिकार स्पष्ट होत नाही, त्यासाठीच नोटाचा पर्याय हवा. दुसरा मुद्दा म्हणजे बरेचदा मतदानाला गैरहजर राहिल्याने त्यांच्या जागी एखाद्या दुसराच बोगस मतदान करण्याचा गैरप्रकार होऊ शकतो. त्यामुळे मतदानापासून दूर राहण्याऐवजी नोटाचा वापर केल्याने मताचा गैरवापर किंवा बोगस मतदान होणार नाही याची खात्री बाळगता येते. देशात नोटाचा पर्याय दोन हजार तेरामध्ये झालेल्या चार राज्यामधील विधानसभेच्या निवडणुकामध्ये अंमलात आणला गेला. छतिसगढ, मिझोराम, राजस्थान, मध्य प्रदेश ही ती राज्य आहेत आणि दिल्ली या केंद्रशासित प्रदेशात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच मतदारांनी नोटाचा पर्याय वापरला. नोटामुळे खरंच काही फरक पडतो का? तर या प्रश्नावरही आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्यास लक्षात येते की याबद्दल मत मतांतरे आहेत. विशेषज्ञ जे आहेत आणि मतदारांमध्येही नोटाच्या प्रभावाबद्दल मतभेद आहेत. नोटाचा पर्याय फायद्याचा की तोट्याचा याबाबतही अनेक वादविवाद आहेत. माजी मुख्य निवडणूक आयुक्त ओ पी रावत यांनी अलीकडेच एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये असे म्हटले आहे की सध्या घडीला नोटाला फक्त प्रतिकात्मक महत्त्व आहे. कोणत्याही जागेच्या निवडणूक निकालावर त्याचा फारसा परिणाम होऊ शकत नाही. पुढे एक उदाहरण ते देत ते म्हणाले की जर समजा एखाद्या निवडणुकीमध्ये शंभरपैकी नव्याण्णव मते नोटाला गेली आणि उभा असलेल्या उमेदवाराला एकच एक मत मिळाले तरी देखील उमेदवारालाच विजयी घोषित केले जाते. नोटा पर्याय विजयी ठरत नाही. पण या नोटाच्या संदर्भामध्ये हरियाणामध्ये दोन हजार अठरामध्ये निर्वाचन अधिकाऱ्यांनी नोटा विजयी झाला तर सर्व उमेदवार अयोग्य ठरतील आणि निवडणूक पुन्हा घेतली जाईल असं म्हटलेलं होतं. पण आता ते लागू केलं जात नाही आणि म्हणून ओ पी रावत हे अलीकडे जे बोलत आहेत ते त्या पद्धतीने शंभर पैकी नव्याण्णव मते नोटाला पडली तरी त्याला एक अर्थ राहत नाही आणि एक मत असलेला मिळालेला उमेदवार विजयी घोषित केला जातो आणि नोटा पर्याय विजयी ठरत नाही. हे काही संयुक्तिक नाही. तर यावर आपल्याला फेरविचार करावा लागणार आहे. एप्रिल महिन्यात शिव खैरा यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. या याचिकेमध्ये नोटा हा पर्याय देखील एक सांकेतिक उमेदवार म्हणून निवडणूक आयोगाने गृहीत धरायला हवा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. ज्या मतदारसंघातील मतदानामध्ये उभ्या असलेल्या उमेदवारांपेक्षा नोटाला अधिक मते मिळतात त्या मतदारसंघामध्ये पुन्हा निवडणूक व्हावी किंवा व्हायला हवी अशी मागणीही या याचिकेमध्ये करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने या याचिकेची दखल घेत निवडणूक आयोगांकडून प्रतिक्रिया मागितलेली आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक असोसिएशनच्या ए डी आर अहवालानुसार गेल्या पाच वर्षामध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक पॉईंट एकोणतीस कोटीपेक्षा जास्त मतदारांनी नोटाचा पर्याय निवडलेला आहे. एन डी आरने संकलित केलेल्या आकडेवारीनुसार एकूणच वेगवेगळ्या राज्यामध्ये विधानसभा आणि सार्वत्रिक निवडणुकांमध्ये नोटाला मिळालेली मते झिरो पॉईंट पाच टक्के ते एक पॉईंट पाच टक्क्याच्या दरम्यान आहेत, म्हणजे दीड टक्का ते दोन टक्का या दरम्यान ती मतं आहेत. नोटा हा घटनादत्त अधिकार व कर्तव्य आहे का, याबद्दलही अनेक मत मतांतरे आहेत. काही जण नोटा एक घटनादत्त अधिकार मानतात, तर काही जण लोकप्रतिनिधी निवडण्यावर भर देणे हे घटनादत्त कर्तव्य असल्याचे हिरिरीने सांगतात. नोटा एक घटनादत्त अधिकार आहे. नोटाचे समर्थक असा युक्तिवाद करतात की नकार अधिकार हा एक मूलभूत घटनादत्त अधिकार आहे. मतदानामध्ये सहभागी होऊनच एकही उमेदवार पसंत नसल्याचे सांगण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे. नोटामुळे नागरिकांना विधायक मार्गाने आपला असंतोष व्यक्त करता येतो. तसेच यामुळे चांगला उमेदवार देण्यासाठी राजकीय पक्षावरही दबाव वाढवता येतो. राजकीय पक्षावर दबाव वाढतो यामुळे. लोकप्रतिनिधी निवडण्याचे घटनादत्त कर्तव्य. दुसऱ्या बाजूला नोटा पर्यायाचे टीकाकार असा प्रतिवाद करतात की यामुळे नागरिकांना लोकप्रतिनिधीच्या निवडीसाठी असलेल्या घटनादत्त घटनात्मक कर्तव्याचे महत्त्व कमी होऊ शकते. नकार अधिकार वापरला म्हणजे उमेदवार निवडीची प्रक्रिया पूर्ण झाली असे होत नाही. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी निवडणे गरजेचे ठरते. या जबाबदारीपासून पळ काढता येत नाही. नोटाचा वापर केल्याने ही जबाबदारी पार पाडण्याचे महत्त्व कमी होते, असंही काही लोकांचं म्हणणं आहे. पण शिव खेरांनी जी मांडणी केलेली आहे की जर नोटा विजयी झाला तर संपूर्ण अयोग्य झाली पाहिजेत आणि त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेतली गेली पाहिजे, ही मागणी अत्यंत रास्त रास्त आहे. आणि राईट टू रिकॉल ही त्यानंतरची पुढची पायरी आहे जी की स्वित्झर्लंडमध्ये वापरली जाते. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या लोकशाहीमध्ये सुद्धा ती पारदर्शक आणि स्वच्छ व्हावी यासाठी हा अधिकार अत्यंत महत्त्वाचा ठरतो. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीने आपण निर्वाचन आयोग, निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका या अनुषंगाने या चॅनलवर चर्चा करत असतो. आपलं मत काय आहे, आपल्याला काय वाटते हे आपण कॉमेंट करून कळवू शकता. अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.